हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हे अंड्यापासून बॉल्स बनवलेले आहेत. तर अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. तर रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी मी ही 4 अंडी उकडून घेतलेत आणि त्यानंतर एक एक करत आपल्याला ती अंडी किसून घ्यायची आहे. तर मी ती जाडसर अशी किसून घेतलेली आहे. तर बघू शकता. आता त्यानंतर त्यामध्ये मसाले घालूयात. तर अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धना जिरा पूड घातली आहे, 1 चमचा जी आहे ती गरम मसाला पावडर घातली आहे आणि त्यानंतर या 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर घालूयात एक मोठ्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर चिरून घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि ही 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर हे 2 ते 3 चमचे, साधारणतः 3 चमचे असेल बेसन पीठ घातलं आहे. तर ते आपल्याला बस फक्त बाइंडिंगसाठी घालायचं आहे, फार बेसन पिठाचा यूज नाही करायचा आहे. बेसन पीठ घातलं की कसं ते बॉल्स अगदी सहज बाइंड होतात. तर आता बघू शकता पीठ मळल्याप्रमाणे मी ते मिश्रण एकत्रित मिक्स करून घेतलं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे असे बॉल्स बनवून घ्यायचे. तर बेसन पीठ घातल्यामुळं कसं त्याचे बॉल्स सहज बनवता येतात, बघू शकता, आणि ते तुटत वगैरे पण नाहीत. तर आता मी एक एक करत सगळे बॉल्स बनवून घेणार आहे. तर अगदी सहज बनवले जातात आणि लहान मुलांना कधीतरी असं थोडंसं वेगळं काहीतरी खायला द्यायचं तर त्यासाठी म्हणून छान मेन्यू आहे. अंडी जर उकडलेली असतील तर अगदी 10 मिनिटामध्ये हा मेन्यू तयार होतो. सगळं घरगुती साहित्य आहे, त्यासाठी काही फार बाहेरून मटेरियल आणायची गरज लागत नाही. तर आता मी ते सगळे बॉल्स बनवून घेतलेत. त्यानंतर 2 चमचे मैदा त्यामध्ये पाणी घालून त्याची पातळ अशी स्लरी बनवून घेतले आणि हे थोडेसे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेत. तर आता आपल्याला ते जे बॉल्स आहेत तर ते मैद्याच्या स्लरीमध्ये बुडवून नंतर ब्रेड क्रममध्ये घोळवून घ्यायचे आहेत. तर एक एक करत आता मी ते सगळं करून घेते. तर आपल्याला आधी सगळे बॉल्स असे डीप करून पुन्हा त्या ब्रेड क्रममध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण ते डीप फ्राय करून घेणार आहोत. तर एकीकडे मी तेल पण गरम करत ठेवलेलं आहे आणि आता बघू शकता हे सगळे बॉल्स मी रेडी करून घेतलेत आणि आता आपण ते फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्हाला तळलेले नको असतील तर तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा अगदी आपलं आप्पे पात्र असतं त्यामध्ये थोडंसं तेल घालून सगळ्या बाजूनं तुम्ही शेकून घेऊ शकता. तर खूप छान रेसिपी आहे. तसंही मी हे डीप फ्राय केलेत, पण ते बिलकुल तेलकट झाले नाहीत. त्याला तेल काही फार शोषलं जात नाही आणि अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे बनतात. वरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट. तर खूप छान असा मेन्यू आहे. आणि बघू शकता आता मी तेलामध्ये ते आलटीपलटी करून फ्राय केलेत, पण कुठंही तुम्हाला त्याचं थोडाही तुटलेला किंवा काय असा दिसणार नाही. अगदी छान असे ते भाजले जातात. तर आता मी ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेत आणि त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी टोमॅटो केचपसोबत त्याचं सर्विंग केलेलं आहे. तुम्ही ग्रीन चटणी किंवा अगदी असे कोरडेही खायला छान लागतात. तर लहान मुलांना कधीतरी स्नॅक्स, टिफिन असेल किंवा घरी काही खाण्यासाठी म्हणून तर खूप छान मेन्यू आहे. एकदा नक्की या प्रकारे असे एग्ज बॉल्स ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडतील. तर आतूनही बघू शकता अगदी खूप छान असे हे आपले बॉल्स रेडी झालेले आहेत. तर मी बनवलेले हे एग बॉल्स याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.